अरे यांनी लय घरं लुटले आता.
काय हो, तीन चाळीस पर डोकं खाल्लंय हो.
म्हणजे तुम्ही अजून तीनशे चाळीस मध्येच आहे का?
ओ
काय करायचं आता काय?
अहो जग चंद्रावर गेलं.
ओ ओ.
ते कोण आले बघा.
ऐका ना, इथं दत्ता जाधव कुठं राहतात?
कोण?
दत्ता जाधव.
दत्ता शेठ बोला.
ओ दत्ता शेठ म्हणा.
दत्ता शेठ, दत्ता शेठ बोला. दत्ता शेठ.
दत्ता शेठ म्हणा ना तुम्ही.
हा, अहो दत्ता शेठ, दत्ता शेठ कुठं राहतात ते सांगा ना.
तो दत्ता शेठ मीच आहे.
हेच आहे का?
हा.
भाऊ आहे.
ऐका ना, तुमची घराची परिस्थिती कस काय हो?
परिस्थिती म्हणजे काय विचारता? आणि हे हा बंगला, हा कन्स्ट्रक्शन चालू आहे, इकडे शेडनेटचं काम चालू आहे, एक अंडर कन्स्ट्रक्शन तिकडे बंगला आहे.
इकडं आहे.
अजून काय पाहिजे?
आ- अरे वा.
तीनशे चाळीस ला दोन बंगल्यांचे काम आहे.
आणि गाड्यांची वगैरे कस काय गाड्या?
गाड्यांची फॉर्च्युनर इंडिओवर दोन दोन लागलेली कर्मचाऱ्यांसाठी. ही गाडी वेगळी आहे शेतमजुरांसाठी. काय पाहिजे ना अजून?
कोण आहे?
परिस्थितीचं काय विचारताय?
आईला गावात वगैरे कस काय तुमचं?
कोण आहे? गावात एकदम जबरदस्त प्रस्थ आहे. इथं चारही गावांमध्ये दत्ता शेठ म्हणून ओळख आहे माझी. पाच पिढ्यांची पाटील काय आमच्याकडे.
आईला.
हा बोला, तुम्ही आले कशाला?
अहो ते तुमचं घरकुल योजनेमध्ये नाव आलं होतं.
घरकुल योजनेत नाव आहे ते.
हा ना, घरकुल योजनेत.
तुम्ही पंचायत समितीतून आले साहेब?
अहो हो ना, तुमचं नाव आलं.
अहो अहो लय परिस्थिती हालाकीची हो. यांना विचारा, हो यांना विचारा. आले का?
रेशनिंग नाही हो, रेशनिंग
हा.
अहो पण तुम्ही म्हणले आता हे चार पाच बंगलं तुमचं तिकडं
नाही नाही नाही
ते यांचे यांचे आहेत, ह्या दोघांचे आहेत. हा, ते यांचेच आहेत,
आणि गाड्या वगैरे काय?
नाही नाही
सगळे यांचेच आहेत.
आणि गावचे पाटील होते तुम्ही पाच वर्ष ना?
नाही आता नाही, मी यांच्या हा काहीच नाही, आता नॉर्मल झालो आम्ही आता.
नाही नाही पाच तासच राहिले, पाच तासच राहिले. नंतर काढलं त्यांचे दारिद्र्य रेषेखाली माणसं आले. हे
I I.
करत नाही.
केशरी रेशनिंग कार्ड आहे.
अहो साहेब जाऊ नका, काहीच नाही.
कोण
मग मी सही
नाही नाही हो
दादा विचार.
द्यायला तयार आहे.
हो,
हो
अहो अहो नका.
आमचं पण नाही, दत्ता शेठ हेच आहे
गर्द्या अहो
आ- आ-
सगळं यांचंच
हो काय
दत्ता
अहो नाही नाही,
आहे.
अहो नाही
शेठ, आता नाव लपवलं
आमचं नाही काही,
ओ नाही ओ
तुमचं. दत्ता
यांचं
ओ ओ
शेठ,
आमचं
ओ ओ
हा
नाही
नाही नाही
ऐका ऐका ऐका
यांचं
ऐका ओ ओ साहेब
ऐका
यांचं
दत्ता शेठ
साहेब
ऐका
आता.
यांचंच आहे.
ऐका,
साहेब चावी नाही देणार साहेब, चावी नाही देणार.
असं नाही, नाही, नाही.
मी सांगतोय ना गरीब आहे, मी सांगतोय ना गरीब आहे.
साहेब साहेब साहेब
दत्ता शेठ आता.
आता मी एका याचं हे बघ, आम्ही गरीब आहे बघा, पहिलं सांगतो.
साहेब साहेब मी काय साहेब साहेब हे थांबा, साहेब,
साहेब, ते गाडी टाकू तिकडं, ते गाडी टाकू तिकडं.
अहो
साहेब, साहेब.
मी सांगतोय ना काय नाही. अहो.
अहो, दत्ता शेठ तुमच्या पाया पडतो.
ओ शेट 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 म्हणायचं, शेट नका म्हणू, शेट नका म्हणू.
अरे यांनी लय घरं लुटले आतापर्यंत. यांनी लय घरं लुटलेली. अख्खे घरकुल, अख्खा घरकुल यांनी लुटलेले.
मी मी दगड मारील, मोठा
अहो
तुम्ही याचं घर द्या, तुम्ही याचं घर
दगड मारील. शेट नाही म्हणायचं.
अहो देतो
द्या. हा लय
मी गरीब
तुम्हाला, तुम्ही पाय
गरीब आहे, हा लय गरीब आहे.
आहे, गरीब
अहो अहो
अहो तुमच्या पाया पडेल.
आहे.
लय गरीब. तुम्ही बाय बाबा घर द्या पहिलं, घर द्या पहिलं.
बघा बघा पाहिजे किती गरीब आहे.
डिकीत आणलंय का? डिकी पुढे तुम्ही याचं घर द्या.
नाही
लय गरीब माणूस आहे,
नाही नाही तुम्हाला
गरीब
दारिद्र्य रेषे खालचा माणूस आहे.
घर देऊन टाक. नाही नाही, घर देऊन टाकतो तुम्हाला.
हा
अहो अहो
नाही नाही, देऊ- देऊन टाकतो तुमचं यांचं नाव तुमच्या वतीने देऊन टाकतो.
खूप गरीब हा.
बस, बस, माऊली.
आमचं आमचं आमचं.
हा, तुमचं देऊन टाकतो जा.
वा वा, काय वा, माऊली, अशी माणसं नाही. चालेल, जय महाराज.
साहेब.
नक्की ना. हा. ए, किक मारून घ्या, ए, किक मारून घ्या.